आज आपण बनवत आहोत 4 महिने टिकणारे रव्याचे लाडू. त्यासाठी मी 5 वेलदोड्यांच्या अशा बिया काढून घेतलेल्या आहे. थोड्याशा साखरेमध्ये टाकून आपण ते बारीक करून घेणार आहोत. हे मी ऑरपॅट कंपनीचं मिक्सर वापरते आहे. अतिशय छान मिक्सर आहे. 1200 वॅटचं आहे. जवळजवळ वर्ष झालेलं आहे मला हे मी वापरत आहे. अतिशय छान असं आणि फाईन पेस्ट, कुठल्याही पदार्थाची अगदी फाईन पेस्ट याच्यामध्ये बनते. काळा मसाला वगैरे देखील मी घरच्या घरी ह्या मिक्सरमध्येच बनवते. ऑरपॅट कंपनीचं हे मिक्सर आहे, ते मी वापरते आहे. आता अगदी आपण बघू शकता की अगदी बारीक अशी पेस्ट याची झालेली आहे, अगदी फाईन पेस्ट झालेली आहे. मी इथे हा सम्राट कंपनीचा रवा वापरत आहे. 0 नंबरचा रवा आहे. सम्राट कंपनीचा मी रवा वापरते आहे लाडूंसाठी. आपण रव्याच्या लाडूसाठी सपाट 4 वाट्या, या वाटीने मी मोजून घेतलेला आहे, सपाट 4 वाट्या रवा घेणार आहोत. आणि सम्राटची क्वालिटी अशी असते की त्याला गाळण्याची वगैरे पण गरज नाही. तर जवळजवळ आपण 1 किलोला थोडासा कमी असा रवा घेतलेला आहे. आता कढईमध्ये तूप टाकून चांगला भाजून घेऊया. 4 वाटी रव्यासाठी आपण साधारणपणे 2 वाट्या तूप घेणार आहोत. या पद्धतीने आपण आणखी थोड्या वेळाने 1 वाटी घेऊया. आपण थोडंसं तूप घालून घेऊया आणि मीडियम गॅसवरती आपल्याला रवा भाजायचा आहे. हळूहळू थोडा थोडं मध्ये मध्ये आपण तूप पण घालणार आहोत आणि हळूहळू आपण रवा मंद गॅसवरती भाजून घेणार आहोत.
साधारण रव्यासाठी आपण अर्धी वाटी तूप भाजण्यासाठी वापरणार आहोत. इथे मी सम्राटचाच MP मैदा घेतलेला आहे. हा पण खूप छान मैदा असतो, मी दरवर्षी वापरते. अतिशय छान अशा कंपनीचा हा मैदा आहे आणि यांची क्वालिटी इतकी चांगली असते की ते गाळण्याची देखील आपल्याला गरज नसते. रवा असो किंवा मैदा असो, आपल्याला गाळून घेण्याची देखील गरज नाही. इतका स्वच्छ आणि छान हा ब्रँड आहे. आपण चार वाट्या रवा घेतलेला होता. आता आपण 4 वाट्या मैदा घेणार आहोत. म्हणजेच समप्रमाणामध्ये आपण रव्याच्या लाडूंसाठी प्रमाण घेतो आहोत. 4 वाट्या मैदा, 4 वाट्या रवा आणि 4 वाट्याच पिठी साखर आपण घेणार आहोत. 2 वाट्या तूप लागेल. हा मैदा देखील आपल्याला खरपूस तुपावरती छान भाजून घ्यायचा आहे. आपण यात पुन्हा 1 चमचा तूप टाकतो आहोत आणि इकडे आपण 4 वाट्या मैदा काढून घेतलेला आहे. आपला रवा जवळजवळ भाजत आलेला आहे. त्यात आपण थोडंसं आणखी तूप टाकतो आहोत. हे बघा, जवळजवळ मी अर्धी वाटी तूप यासाठी भाजण्यासाठी वापरलेलं आहे आणि जवळजवळ आपला रवा आता भाजलेलाच आहे. मी 20 मिनटं जवळजवळ हा रवा 20 मिनटे मी हा खरपूस भाजून घेतलेला आहे मंद गॅसवरती. रवा सर्व या घमिलीमध्ये ओतून घेत आहोत. आणि आता आपण त्याच कढईमध्ये तूप टाकून मैदा खरपूस भाजून घेणार आहोत. 4 वाट्या आपण मैदा इथे घेतलेला आहे. हळूहळू मंद गॅसवरती आपण हा मैदा भाजून घ्यायचा आहे. साधारणपणे 15 मिनिटं आपल्याला यासाठी लागतील. आणि जे आपलं अर्धा वाटी तूप होतं ते संपूर्ण आपण मधून मधून याच्यासाठी वापरणार आहोत.
परत आपण तूप टाकतो आहोत. आता संपूर्ण वाटीभर आपण तूप इथे वापरलेलं आहे. मी आता थोडे काजू आणि थोडे बदाम घेतलेले आहे. मैदा भाजून झाला की त्याच कढईमध्ये मी काजू आणि बदाम तुपावरती थोडे परतवून घेणार आहे. आपल्या मैद्यामध्ये तुपामुळे जरा गाठी तयार होतात, पण त्या गाठी अशा मधून मधून फोडायच्या आहेत आणि मग एकसारखं भाजत राहायचं आहे. मैदा चांगला भाजला गेला नाही तर नंतर तो टाळूला चिपकतो लाडूमध्ये, लाडू खाताना, त्यामुळे तो खरपूस भाजून घ्यायचा. आपला हा मैदा आता छान भाजून झालेला आहे खमंग. आता आपण तो या रव्यामध्येच काढून घेतो आहोत. आपलं एक वाटी तूप संपलेलं आहे. आता आपण हे दुसरं एक वाटी तूप घेणार आहोत. त्याचा वापर आपण आता करणार आहोत. पण थोडंसं कढईमध्ये तूप टाकूया, अगदी थोडं. त्याच्यावरती हे मी बदामचे काप केलेले आहेत, ते मोठे मोठे केलेले आहेत थोडे, आणि हे काजू आपण आता ते थोडे भाजून घेऊया. थोडेसे भाजून घ्यायचे आहेत, जास्त वेळ भाजायचे नाहीत. हे बघा, हे असे गोल्डन झालेले आहेत. आपण आता ते काढून घेऊया आणि त्याचे आणखी बारीक काप करूया. आता आपण हे काजू बदाम थंड होण्यासाठी ठेवलेले आहेत, कारण त्याचे आपल्याला बारीक काप करायचे आहेत, नाहीतर लाडू वळताना ते फुटतात, म्हणून आपण त्याचे नंतर बारीक काप करणार आहोत. आता आपण 4 वाट्या पिठी साखर मोजून यामध्ये टाकतो आहोत. शुगर पावडर 4 वाट्या. 4 वाट्या पिठी साखरमध्येच आपण आधी जे दळलेले वेलदोडे आणि साखर होती ती पण आपण काउंट करतो आहोत. हे सर्व मिळून आपलं हे 4 वाट्या आपण पिठी साखर यामध्ये टाकलेलं आहे. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
गरम आहे त्याच्यामुळे आपण हळूहळू मिक्स करून घेऊ आणि याला थोडंसं थंड होण्यासाठी ठेवून देऊ. तोपर्यंत आपण काजू बदामचे बारीक काप करून नंतर ते याच्यामध्ये टाकून देऊ. आपण आता हे काजू बदाम टाकून घेऊया. आता आपण हे एकजीव करण्यासाठी असं शुगरच्या गाठी काही असतात पावडर शुगरच्या, तर त्या अशा फोडून घेऊया आणि हे एकजीव करूया. हे थोडंसं गरम आहे, खूप थंड पण होऊ द्यायचं नाही, एकजीव करून घ्यायचं हे चांगलं असं. थोडं गरम आहे, हाताला चटके बसत आहेत. असं हे चोळून घ्यायचं आहे. हे बघा, असे शुगरच्या गाठी राहतात, त्या आपण अशा साखरेच्या गाठी फोडून घ्यायच्या आहेत सर्व आणि हे चांगलं चोळून घ्यायचं, एकजीव करायचं. चांगलं चोळून घ्यायचं आहे, गाठी फोडून घ्यायच्या आहेत. आता आपण उरलेली एक वाटी तूप गरम करून घेऊया. हे कडक करायचं आहे आणि आपल्याला लाडू वळताना ते लागता लागता टाकायचं आहे. हे एकजीव झालेलं आहे. आता आपण हे तूप याच्यामध्ये टाकून मिक्स करणार आहोत, पण संपूर्ण तूप टाकायचं नाही, फक्त अर्धच तूप टाकायचं. ते चांगलं परत मिक्स करून घ्यायचं आणि मग लाडू वळायचे. गरम असतानाच लाडू वळायचे, म्हणजे कोमट आहे हे, हे कोमट आहे, कोमट असतानाच लाडू वळायचे, नाहीतर ते वळले जाणार नाहीत. आणि जेव्हा ते शेवटी शेवटी आपले लाडू वळणार नाहीत त्यावेळेस पुन्हा गरम तूप त्याच्यामध्ये टाकायचं, मिक्स करायचं चांगलं आणि मग लाडू वळायचे आहेत. आपण हे लाडू बनवण्यासाठी पाण्याचा किंवा पाकाचा अजिबात वापर केलेला नाही, त्याच्यामुळे हे लाडू जवळजवळ 3 ते 4 महिने टिकतात. यात आपण आता अर्ध्या भागामध्ये अर्धा जो रवा आहे त्याच्यामध्ये आपण अर्ध तूप टाकून घेणार आहोत आणि ते चांगलं मिक्स करून घेणार आहोत. अर्धा भाग आपण तसाच ठेवलेला आहे, अर्धाच रवा आपण घेतलेला आहे. अर्ध्याच भागामध्ये आपण तूप टाकून घेतलेलं होतं, ते आता आपण असं चांगलं चोळून घेतलेलं आहे आणि आता हे गरम आहे चांगलं, त्याचे आता आपण छोटे छोटे किंवा तुम्हाला आवडतील त्या आकारामध्ये असे लाडू वळून घेणार आहोत. आणि हे लाडू 3 ते 4 महिने टिकतात, कारण आपण याच्यासाठी पाक किंवा पाण्याचा बिलकुल वापर केलेला नाही, त्यामुळे हे लाडू आपले जवळजवळ 3-4 महिने टिकतात. बघा आपले सर्व लाडू वळून झालेले आहेत, तरी आपलं एवढं तूप साधारणपणे उरलेलं आहे. जवळजवळ 60 लाडू आपले इथे वळले गेलेले आहेत. अशा पद्धतीने आपले हे तयार झालेले आहेत रव्याचे लाडू. आपले लाडू किती खुसखुशीत झालेले आहेत हे मी तुम्हाला दाखवते. हे बघा, थोडासा दाब दिला नाही तर लगेच ते फुटतात. अतिशय खुसखुशीत असे हे आपले लाडू तयार झालेले आहेत. तोंडात टाकल्या टाकल्या ते विरघळतात.